की आता बाळासाहेबांच्या बरोबरच सगळं काम करायचं, बाळासाहेबांचे विचार जनतेपर्यंत पोचवायचे, हीच मला माझ्या आग होती. माझ्या हातात जी कांबळेंनी रेखाटलेलं शंकराचं पोस्टर होतं. मग मी म्हटलं जाताना साहेब म्हटलं आता तिकडे सर्किट हाऊसला न्यायला नको, साहेबांच्या हातात ते दिलं. साहेब म्हटले यात काय रे, बघा तरी म्हटलं. आणि साहेबांनी ते पोस्टरचं वरचं हे काढल्यानंतर आत बघितलं, तुला शंकराचा मी भक्त आहे म्हणून कुणी सांगितलं? मग
सत्ता आता शिवसेनेची सत्ता येण्याचे चान्सेस किती टक्के वाटतात तुला kolhapur महानगरपालिका?
अहो राजे ज्या ठिकाणी घराघरातनी पोचलाय त्या त्या ठिकाणी शिवसैनिक माझा पोचलेला आहे, लक्षात ठेवा ऑलरेडी.
एका प्रभागामध्ये 4 नगरसेवक असतात, ते काम कसं करतील काय?
आता काय माहिती आहे काय, काम करायचं सुद्धा अवघड आहे. आता ह्या भागात शिवसेनेचा नगरसेवक आला, दुसऱ्या भागात काँग्रेस आला, हे इथं मला मदत झालेली नाही, इथं हे काम करायचं नाही, असं पण होणार आहे, लक्षात ठेवा.
म्हणजे थोडी ही सिस्टीम कॉम्प्लिकेटेड वाटते.
हो, जरा कॉम्प्लिकेटेड होणार आहे.
म्हणजे एका प्रभागामध्ये 4 नगरसेवक असणं थोडं कोणात.
हा, पूर्वी एकटाच होता ते होल अँड सोल असायचा. त्या बहिणी तिथं आक्रोश करत होत्या, आक्रोशा पलीकडे त्यांच्याकडे काही नव्हतं. ते या भावाला समजल्यावर भाऊ 6 विमानं घेऊन त्या पहलगाममध्ये गेला, त्या भगिनींनी सुरक्षित देण्यात आणून सोडलं. ते एकनाथ शिंदेच्यावर मी खुश होऊन मी म्हटलं ह्याच पक्षाचं काम करायचं, हे माझ्या डोक्यात आलं.
मंडळी नमस्कार, K News मध्ये मी सरदार जाधव आपल्या सर्वांचं स्वागत करतो. सध्या नगरपंचायत नगरपालिकांच्या निवडणुकांचं वारं वाहू लागले, सुरुवात झाली आहे. यानंतर जिल्हा परिषद असतील आणि त्यानंतर महानगरपालिका असतील, परंतु त्याच्या आधीच महानगरपालिकांच्या बाबतीत सगळ्यांच्याच मनामध्ये प्रचंड उत्सुकता आहे. आज आपल्यासोबत आहेत शिवसेनेचे जिल्हा समन्वयक विनायक साळुंके साहेब. सर नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
नमस्कार. आज मी थोडक्यात दर्शकांना एक अर्थ सांगेन, थोडक्यात एक वर्णन सांगेन की बाबा आज आपण फक्त राजकीय चर्चा करणार नाही आहे, तर जाणते एक राजकारणी साळुंके साहेब यांच्या जुन्या काही आठवणी आहेत बाळासाहेबांच्या पासून किंवा 1986ला ज्यावेळी त्यांनी हिंदुत्ववादाचा झेंडा हातामध्ये घेतला, 1990 पासून त्यांनी शिवसेनेमध्ये स्वतःला झोकून दिला आणि त्यावेळीपासून त्यांनी जे काम सुरू केले ते अविरतपणे आजपर्यंत चालू आहे. आता सध्या आम्ही जिथं बसलोय मंगळवार पेठेत त्यांच्या घरी, इथं स्वतः बाळासाहेब येऊन गेले. आता मला थोड्याच वेळापूर्वी ही माहिती कळाली आणि त्याच ठिकाणी आज त्यांच्या आठवणीवरती आपण बोलणार आहोत. आणि त्याचबरोबर kolhapur महानगरपालिकेची पहिल्यांदाच जी प्रभाग रचना वेगळी झाली आहे, म्हणजे एका प्रभागामध्ये 4-4 नगरसेवक, 20 प्रभाग आहेत सध्या, यांची निवडणूक नेमकी कशी असणार आहे, ती प्रोसिजर कशी असणार आहे आणि त्यानंतर त्या 4 नगरसेवकांचं काम कसं असणार, ह्या सर्व गोष्टींच्या बद्दल आपण चर्चा करणार आहोत.
4.
माझा पहिला प्रश्न हा असेल की 86ला तुम्ही ज्यावेळी सुरुवात केली, हिंदुत्वाचा झेंडा घेऊन 90 पासून तुम्ही शिवसेनेमध्ये आलात, तर त्यावेळच्या आठवणी.
होय. 1986चा मी दसरा मेळावा बघितला आणि बाळासाहेब ठाकरेंचे धगधगते हिंदुत्ववादी विचार बघितले आणि मनात एक असा मी हे केलं, ठाण मांडलं माझ्या मनानं की आता बाळासाहेबांच्या बरोबरच सगळं काम करायचं, बाळासाहेबांचे विचार जनतेपर्यंत पोचवायचे, हीच मनात माझ्या आग होती.
हा,
आणि ती आग लागलेली 86 सालाला, 1990 सालाला महापालिका इलेक्शन लागली. त्या टायमाला जिल्हाप्रमुख रामभाऊ फडके साहेब होते. त्यांनी मला या वॉर्डाचं तिकीट द्यायचं निश्चित केलं आणि नुसतंच निश्चित केलं नाही तर निवडून आणण्यापर्यंत ते माझ्या मागं होते. आणि त्या टायमाला आम्ही 8 नगरसेवक निवडून आलो. ही शिवसेनेची पहिली इलेक्शन महापालिकेची.
हा, kolhapur महानगरपालिकेची.
होय, आणि ह्या इलेक्शनमध्ये आम्ही 8 जण निवडून आलो.
आता महत्वाचं तुमची सुरुवात तर तिथून राजकीय कारकीर्द सुरू झाली, शिवसेनेसोबतची सुरू झाली, ती आजपर्यंत जुळलेली नाळ आहे.
होय.
परंतु महत्वाचं बाळासाहेबांच्या बरोबरच्या काही आठवणी ज्या आता काही वेळापूर्वी आपण बोलत होतो.
कसं आहे, 1993 साली
हा तुमचा संपर्क जो आला मातोश्रीशी,
माझा संपर्क साहेबांच्यावर आला तो जी कांबळेंच्यामुळं आला.
हा, कला महर्षी.
जी कांबळेंची ह्या इथं कुस्त्याच्या मैदानाजवळ आर्ट गॅलरी बांधायचं त्यांचं एक स्वप्न होतं. त्यांना शासनानंच ती जागा दिली आहे आणि ती बांधत असताना त्यांचा तो पाया खोलवर गेला, 20 फुटापर्यंत काहीतरी गेला. त्यात त्यांनी जमवलेले सगळे पैसे गेले.
संपले.
आता विनायक काय करायचं म्हटले, तर मी म्हटलं आता जरा आपण मोठ्या लोकांची जरा गाठ भेट घेतली पाहिजे आणि अशा ह्याच्यात बाळासाहेबांना आपण भेटू म्हटले. बाळासाहेबांना आम्ही भेटायसाठी मी, जी कांबळे, परत आप्पा साळोखे आणि त्यांची 2 चिरंजीव असे 5-6 जण माझ्या व्हॅनमध्ये सगळी एकत्र बसलो.
कोणत्या साली?
म्हणजे 95 सालाला असेल.
95-96 आसपास.
गेलो आणि साहेबांची भेट घेतली आम्ही. मग साहेबांना सांगितलं की ही भेट म्हटलं आपली साहेबांनी घडवून आणल्या म्हटलं, आणि आम्ही जे आलोय ते जी कांबळे आर्ट गॅलरी उभा करायची, त्यांची पूर्वीची जी कटआउट आहेत ती त्या ठिकाणी लागली पाहिजेत म्हटलं, यासाठी आम्ही आलोय म्हटले. साहेबांनी आमचं सगळं ऐकून घेतलं. मग तिथनं आम्हाला आतल्या खोलीत नेलं. मग जी कांबळ्यांना त्यांनी सांगितलं एखादाच कोणतरी आत घ्या, चौघजण आत बसण्यासाठी एवढी मोठी माझी खोली नाही आहे.
बर, हा.
मग जी कांबळेंनी मला हाताशी धरलं आणि त्या रूममध्ये गेलो. मी साहेबांच्या पायात बसलो.
हा.
मला कोचवर बसायची आज्ञा तिने केली, पण मी सैनिक, मी खालीच बसलो.
हा.
आणि दोघं दोस्त, एक बाळासाहेब आणि जी कांबळे एका ह्याच्यावर बसले, कोचवर बसले.
समोर समोर बसले. हां.
दोघांनी गळ्यात हात घातला आणि दोघं जण रडायला लागली.
ओके.
पहिले एक 5 मिनिटं ती रडलीत, लक्षात ठेवा. आणि शेवटच्या क्षणाला मला विचारलं, ही दोस्ती कशी दिसते रे?
अरे बापरे! हां.
त्या टायमाला माझ्या तोंडातून अचानक एक वाक्य गेलं की साहेब म्हटलं, कृष्ण आणि सुदाम्या बघायला लागलोय.
हां.
अरे मला म्हटले, कुठं नेऊन ठेवलंस म्हटले.
एकदम भावनिक वातावरणामधला हा शब्द.
ही भावनिक त्या टायमाला वातावरण झाल्यानंतर आणि त्यांच्या डोळ्यातले आनंद अश्रू खाली पडायला लागले. हे मी माझ्या डोळ्यानं सगळं बघितले चित्र साहेब.
बाळासाहेब एवढे संवेदनशील, एवढे भावनिक होते, तितकेच कलाप्रेमी होते.
एक नंबर. आणि महाराष्ट्राचा तो नेताच होता हो तो.
हां. आणि ही आठवण खरंच म्हणजे ऐकताना सुद्धा आपल्या अंगावरती काटे येतात की काय तो सीन असेल, म्हणजे तुमच्या आता सांगण्यातनं ते डोळ्यासमोर उभा राहतंय की दोन कलाकार.
आणि जी कांबळे म्हटले त्यांना मी आपण काहीतरी भेट द्यायची,
हां. हं.
त्यांना भेट द्यायची म्हणून त्यांनी मीनाताई ठाकरेंचं एक पोस्टर केलं होतं. आणि ते पोस्टर तयार झाल्यानंतर बाळासाहेब पण त्यांच्या घरी आले.
हं.
मी पहिलं बघतो म्हटले ते पोस्टर.
हं.
मग बाळासाहेबांनी ते पोस्टर बघितलं आणि जी कांबळेंची अशी वाहवा केली त्यांनी, अरे म्हटले सुई लावलं तर या पोस्टरमधनं रक्त येणार नाही, इतका जिवंतपणा तू माझ्या बायकोत आणलायस.
हं. असं ते आर्ट होतं, अशी ती कला होती.
म्हणजे हे आठवण म्हणजे अविस्मरणीय आहे माझ्या ह्याच्यातनं, कधीच मी आठवण विसरणार नाही.
नाही खरंच.
ते जर लावलेलं कुंकू आणि हळद ती नाकावर पडलेली, तिचे ठेम अगदी जिथल्या तिथं तिने तंतोतंत उभारलेलं ते चित्र.
ह्या आठवणी तर आहेच, खूप साऱ्या आठवणी साळुंखे साहेबांच्याकडे आहेत. मला दुसरी एक भावलेली आठवण म्हणजे बाळासाहेबांची पारख, म्हणजे शिवसैनिकांची पारख कशी करावी ते बाळासाहेबांच्याकडून सगळ्यांनीच तो आदर्श घ्यायला पाहिजे. त्यातलं एक जे उदाहरण पैशाचं उदाहरण होतं, जसं आता पहिलं उदाहरण आपण थोडक्यात बघितलंच की साहेब ज्यावेळी गेलेत पायाजवळ बसलेत, त्यांनी कोचवरती बसायला सांगितलं, परत आज्ञाही केली, परंतु त्याच्यातून सुद्धा काहीतरी एक त्यांची परीक्षा पारख होती. तर पुढली एक अशी जी कांबळे साहेबांना ज्यावेळी पैशांची त्यांनी मदत केली.
ज्या वेळेला त्यांनी मदत देतो म्हणून सांगितलं, ती मदत आम्हाला तिथं दिली नाही, घरात सांगितलं आम्ही देतो म्हणून सांगितलं. आणि मला आणि अशोकरावला सांगितलं तुम्ही एक 2 दिवसानं 2-3 दिवसानं मदत न्यायला या म्हणून. त्यावर मी आणि त्यांचे चिरंजीव अशोक हे मातोश्रीवर गेलो. तर तिने सांगितलं जी कांबळेंचा मुलगा आलाय म्हटल्यानंतर फर्स्ट प्रेफरन्स आम्हाला दिला. बांधलेली रेशमीताईंच्याकडे ते पैसे दिले आणि ते आमच्याकडे सुपूर्त तिने केले आणि मदत दिली आणि आम्ही दोघंजण आनंदाने आलो. आता ही आर्ट गॅलरी आता पूर्णत्वाला येणार म्हणून.
kolhapur ला
त्यात असं झालं की 8 दिवसाने बाळासाहेबांनी फोन केला जी कांबळ्यांना की मी पाठवलेले 3 लाख मिळाले काय?
5 लाख पाठवले असताना 3 लाख मिळाले का?
3 नव्हते म्हणजे त्यात 5 होते. तर बाळासाहेब म्हणले, आलेल्या माणसावर मरे तोपर्यंत विश्वास ठेव. त्या माणसाने जी कांबळ्याने मरे तोपर्यंत माझ्यावर विश्वास ठेवलेला.
म्हणजे ही एक वेगळी केवढी परीक्षा होती.
हा हा
तुम्हाला सुद्धा कधी लक्षात आलं नसेल की बाळासाहेब याबद्दलचं हे व्हेरीफाय कर.
विचारतील, विसर पडला असेल एवढ्या महाराष्ट्राच्या राजकारणात साहेबांनी विसर पडला असेल, पण मी दिलेली मदत माझ्या मित्रापर्यंत पोचती का नाही व्यवस्थित याची त्यांनी अशी उलटी परीक्षा घेतली, लक्षात ठेवा आमची.
होय. नाही खरंच. आणि त्याचमुळे असेल की बाळासाहेबांशी साळुंखे साहेबांचे थेट संपर्क, घरचे संपर्क होते. या ठिकाणी 2 वेळा बाळासाहेब येऊन गेलेले आहेत. मीनाताई ठाकरे सुद्धा येऊन गेलेले आहेत आपल्या घरी. आनंद दिघे साहेबांच्या बद्दलच्या काही आठवणी?
1993 सालाला मी ठाण्यात गेलो, मी आणि माझे मित्र नंदू गजगेश्वर. ठाण्यात गेल्यानंतर त्यांनी आम्हाला असं बघितलं तर साईडच्या त्यांची पण अशी बसायची टपरी होती. असा आनंद दिघे जरी मोठा माणूस असला तरी एक 7-8-10 टायपिस्ट, आनंद दिघे असे सगळे बसलेले असायचे. आणि तो सगळा क्राऊड, सगळा जमाव सगळा भोवतीनं कमीत कमी रोज एक 5-7 हजार लोक भेटायला येत असतील.
अरे बापरे.
आता 5-7 हजार लोकांना हँडल कसं करत असेल? असे 10-15 जण टायपिस्ट बसलेले, त्यांना सांगायचं हे पत्र लिहि रे, त्याचं पत्र लिहि रे. त्या टायमाला ती व्यक्ती तिथं त्या टायपिंगवाल्याकडे जायची. आणि अशा ओघात आम्हाला दोघांनी बघितलं, म्हणले तुम्ही जरा नवीन दिसताय रे. तर साहेब म्हटलं आम्ही कोल्हापूरचे नगरसेवक आहे म्हटलं. त्याने आम्हाला सन्मानपूर्वक आत घेतलं. महालक्ष्मीच्या परिसरातले लोक आल्यात म्हटलं, आम्हाला जवळ केलं आणि सांगितलं आज तुम्ही विश्रांती घ्या आणि उद्या इथं तुम्ही या. सर्किट हाऊसला फोन करून सांगितलं 2 माणसं पाठवते, त्यांची व्यवस्था करा. त्यांनी बरं म्हटलं आम्ही, आणि तिथं थोडा वेळ थांबलो. माझ्या हातात जी कांबळेंनी रेखाटलेलं शंकराचं पोस्टर होतं. मग मी म्हटलं जाताना साहेब म्हटलं आता तिकडे सर्किट हाऊसला न्यायला नको, साहेबांच्या हातात ते दिलं. साहेब म्हटलं यात काय रे, बघा तरी म्हटलं. आणि साहेबांनी ते पोस्टरचं वरचं हे काढल्यानंतर आत बघितलं, तुला शंकराचा मी भक्त आहे म्हणून कुणी सांगितलं म्हटलं. साहेब म्हटलं तसबीर मला ती चांगली दिसली आणि तुमच्या इथे तुम्ही लावाल या अपेक्षेनं मी आलो. त्याने आपल्या कामगाराला सांगितलं ही माझ्या खोलीत लाव म्हणून सांगितलं.
ती अजूनपर्यंत त्यांच्या खोलीत होती. मी 10 वर्षानं गेलो तिथं, त्या टायमाला ती माझीच तसबीर तिथं होती.
अरे बापरे! म्हणजे योगायोग पण असा झाला की तुम्हाला आवडलेली ती प्रतिमा आणि ते शिवाचे भक्तच निघावेत.
येस येस. आणि आनंद दिघेंचं वागणं सुद्धा तसंच होतं, कडक एकदम स्वभावाची.
त्यानंतर नगरसेवक पदावरती तुम्ही आलात kolhapur महानगरपालिकेत, फार मोठी कामं केलीत. आता कामांच्या बद्दल आपण खूप जास्त बोलायला नको, परंतु थोडक्यात मला त्याबद्दलही माहिती सांगा आणि त्यानंतर अजून या महापालिकेतले काही जी वाटचाल आहे तुमची त्याबद्दल थोडक्यात.
आता kolhapur महानगरपालिका आता लागतेच.
हं.
या संदर्भात राजेश साहेबांची आणि माझी चर्चा झाली.
हं.
राजेश साहेब काय म्हटले, ज्या भागात जी सक्षम व्यक्ती आहे
हं.
ती आपण सगळ्यांनी मिळून, तुम्ही बी वॉर्डाचं बघा, सी वॉर्डाचं एकाकडे दिले, डी वॉर्डाचं एकाकडे दिले, ज्याचा परिचय जास्त लोकांच्या बरोबर आहे अशा लोकांना आपण बाहेर काढू, त्यांना ती संधी उपलब्ध करून देऊ.
हं, हं. हं, हं, हं.
नाहीतर माझ्याबरोबर माणूस राहिलाय आणि त्याला आपण संधी उपलब्ध करून द्यायची हे खरं नाही म्हटले.
हं.
त्याच्याकडे निवडून येण्याची पॉवर पाहिजे.
हं, हं, हं.
तो नुसतंच आपल्या भोवतीने हिंडतोय म्हणून त्याला तिकीट द्यायचं हे राजेशचं नाही. तो समाजात कुठंपर्यंत आत गेलाय.
नाही, आता हे फार मोठं जबाबदारीचं काम आहे यासाठी असं मला वाटतंय, कारण बाळासाहेबांचे जेवढे संपर्क कोल्हापूरशी होते किंवा जे जिव्हाळ्याचं नातं तुमच्यासारख्या माणसांच्या बरोबर इकडं होतं, त्यावेळीपासून त्यांचं स्वप्न किंवा तुमच्या सर्वांचं स्वप्न होतं की इथं kolhapur महानगरपालिकेवरती शिवसेनेचा भगवा असावा, भगवा फडकावा. तर ते स्वप्न आज पूर्ण करण्यासाठी कुठेतरी संधी मिळते, त्यामुळे एवढी सगळी तळमळ आहे आणि आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांच्या पुढाकारानं आपल्या सर्वांचं काम चाललं. तर काय पद्धतीनं आता हे महानगरपालिकेची निवडणूक असेल?
महापालिकेचे जे आता इलेक्शन आहे त्यात सगळ्यांना बरोबर घेऊन गेल्याशिवाय कुठल्या वॉर्डात त्याचं सांगता येणार नाही.
हं. हं.
आता 4 वॉर्डाचा एक भाग, 4 नगरसेवकाचा एक भाग झालेला आहे, त्यामुळं सगळ्याच पक्षांची ते आता गोची झालेली आहे, कुणाला बाहेर काढायचं आणि काय.
बरोबर. प्रभागाचं. हो. हां.
पूर्वी कसं एक वॉर्ड किती पण लोक उभारली तर चालवत होती, आता तसं नाही.
मला तोच प्रश्न घ्यायचा आहे. आता ही जवळजवळ मिनी विधानसभा आहे, 25 ते 30 हजार मतदार एका प्रभागामध्ये येणार आहे, 4 उमेदवार येणार म्हणजे निवडून येणार, परंतु ती तेवढीच चुरस असणार आहे.
होय होय.
तर हे सोपं आहे की आधीची सिस्टीम सोपी होती आणि याच्यामुळे अधिक फायदा आहे महानगरपालिकेसाठी की आधीच्या सिस्टीममुळे?
आधीची होती ती सोपी होती.
हां, म्हणजे निवडणूक लढवण्यासाठी
आम्ही निवडणूक लढण्या मर्यादित भाग असायचा, सगळ्यांच्या ओळखी बिळकीचा भाग असायचा.
4 ते 5 हजार मतदान पडण्याचा भाग,
4 आम्ही मला म्हणजे 2500 मतांना मी निवडून आलोय.
होय, 1500 ते 2000 मतांचा
आता 10,000 15,000चं 10,000 तरी पाहिजे, 11,000 तरी पाहिजेच निवडून यायला.
मिनी विधानसभा म्हणून तर म्हटलंय आता त्याला.
मग तेच सांगतोय ना,
तर ही सिस्टीम एक थोडक्यात आम्हाला समजून घ्यायचं.
पहिली सिस्टीम चांगली होती, आत्ताची जरा कॉम्प्लिकेटेड आहे, पण सगळ्या भागातनं मतदान हे होणारच उमेदवाराला.
हां. हां.
चार नगरसेवक जे निवडून येणार ते असं प्राधान्यक्रमानं येणार ना, तर ती सिस्टीम कशी असणार आणि त्यांचं वर्किंग कसं असणार?
हो, 4 नगर. होय.
कारण शेवटी एका प्रभागामध्ये चार नगरसेवक असणार, ते काम कसं करतील, काय वाटते?
आता काय माहिती आहे काय, काम करायचं सुद्धा अवघड आहे.
हा.
आता ह्या भागात शिवसेनेचा नगरसेवक आला, दुसऱ्या भागात काँग्रेस आला, हे इथं मला मदत झालेली नाही, इथं हे काम करायचं नाही, असं पण होणार आहे, लक्षात ठेवा.
म्हणजे थोडी ही सिस्टीम कॉम्प्लिकेटेड वाटते.
हो, जरा कॉम्प्लिकेटेड होणार आहे.
म्हणजे एका प्रभागामध्ये चार नगरसेवक असणं थोडं ओढाताणीच.
हां, पूर्वी एकटाच होता ते होल अँड सोल असायचा, हे झालंच पाहिजे.
हा, किंवा त्या प्रभागासाठी ते हक्कानं महापालिकेत लढू शकत होता, भांडू शकत होता.
हां, आता एकमेकाचा जरासं विरोध हे करूनच काम करावे लागणार आहे भागात.
एक प्रकारे असं पण म्हणता येईल की जो गट सत्तेमध्ये असेल त्यांना तिथं काम करायला.
हां, ज्याची ताकद जास्त आहे तो तिथं ते काम करू शकणार माणूस.
ओके. सत्ता आता शिवसेनेची सत्ता येण्याचे चान्सेस किती टक्के वाटतात तुम्हाला kolhapur महानगरपालिकेमध्ये?
येणार की एक 50-60 उमेदवार निश्चितपणे येणार.
कशामुळं? कशामुळं म्हणजे
हे राजेशचं काम आहे ना, आमदार साहेबांचं प्रचंड काम आहे, लक्षात ठेवा.
आमदार साहेबांचं काम आहे.
रंकाळा बघितला तुम्ही, सगळे रस्ते बघितले, एक नंबर काम आहे हो त्यांचं.
हम्म.
आता रंकाळ्यात फाउंटन उभा करतात.
हम्म.
माणसाला विरंगुळा म्हणजे काय हे तिथे गेल्याशिवाय समजणार नाही, लक्षात ठेवा.
हम्म.
संध्यामठ उभा करतात परत. राजेशचं काम कोल्हापुरात चांगलं आहे एकदम.
यामुळे तुम्हाला वाटतं की शिवसेनेचं ही जी निवडणूक आहे ती शिवसेनेच्या मतावर पडेल?
येस येस. अहो, राजेश ज्या ठिकाणी घराघरातनी पोचलाय त्या त्या ठिकाणी शिवसैनिक माझा पोचलेला आहे, लक्षात ठेवा आता ऑलरेडी.
तुमचं काम आता निवडणुकीच्या दृष्टीने कसं चाललंय?
आता जी राजेश माझ्याकडे जबाबदारी देतील,
जिल्हा समन्वयक म्हणजे फार मोठं पद आहे, त्यानुसार त्या पद्धतीनं जिल्हा परिषदांना सुद्धा तुमचं काहीतरी योगदान आहे निवडणुकांमध्ये आणि महानगरपालिकेला सुद्धा असणार आहे.
मोठं पद आहे ते.
तर याच्यामध्ये प्राधान्यानं आता सध्या कुठलं काम मोठं चालू आहे?
आता साहेबांनी हे 6 तारखेला मला पद मिळाले, याच्यावर साहेब म्हटले मी सगळ्यांच्यावर बोलतो म्हटले आणि आपली मिटिंग घेऊया, तुम्ही काय काय तुमचा रोल काय आहे हे मी तुम्हाला सांगतो म्हटले, त्या पद्धतीनं तुम्ही हे करा. तर राजेशचा ज्या दिवशी वाढदिवस आहे त्या टायमाला एक मोठं आरोग्य शिबिर घ्यायचं आहे, महाआरोग्य शिबिर. कोल्हापुरातले सगळे MD बिमडी सगळे आम्ही एकत्र सगळे येणार आहे. दाताचे डॉक्टर, डोळ्याचे डॉक्टर, जवळजवळ 1000-2000 मोफत चष्मे सुद्धा वाटणार आहे आम्ही.
हां
आणि आमचे प्रशांत साळोखे वैद्यकीय कक्ष अधिकारी यांचा सुद्धा त्यात अतिशय मोलाचा वाटा आहे.
हां. नाही, मी शिवसेनेबद्दल हा प्रश्न यासाठी घेतोय कारण अजून एक आठवण तुमच्याकडे राहून गेली, मे बी ती परत आपण कव्हर करूया की बाळासाहेब ज्यावेळी इथं मंदिरला आले तर त्यावेळी त्यांनी एक स्वप्न पाहिलेलं होतं. त्यांच्या ह्याच्यात असं होतं की इथं आपला भगवा झेंडा फडकावा, तर ती विधानसभेवरती तर फडकवावाच, तर महापालिकेवरती ती एक जबाबदारी तुमच्यावरती आली.
विधानसभेवर.
ती एक आठवण थोडक्यात.
महापालिकेच्या माध्यमातून मी ती कमान उभा केली. त्या टायमाचे MK Jadhav नगराध्यक्ष होते. ते म्हणले, विनायक, मी नगराध्यक्ष असून सुद्धा मला इथं कमान घालता आली नाही आणि तू घालतो म्हणून सांगितलेस म्हटले, विचार करून तू शब्द दे. साहेब म्हटलं, काय विचार करायचा म्हटलं, एकदा आपण बोललो की ते परत नाही म्हटलं. आम्ही बोलून गेलो आणि तुम्हाला सांगायचं, ती कमान एक वर्षाच्या आत पुरी झाली. वर्षाच्या आत पुरी झाल्यानंतर आतनं महाराज मला म्हटले, ज्या दिवशी होळी पौर्णिमाला त्यांच्या अंगात येते त्या टायमाला तिने आतनं आवाज दिला, अरे वचन निभाने वाले को अंदर भेज दो. आम्हाला काय माहिती हो, आम्ही वचन दिले आणि हे मग कोण दिवाई पाटील गेले, कल्लाप्पा आवाडे गेले. मग आतनं संतापाचा एकदम आवाज आला, अरे वचन निभाने वाले को अंदर भेज दो. मी तिथंच बसलोय. मग म्हणले महाराज म्हटले, विनायक साळुंके का अंदर भेज दो. मग मी आत गेलो आणि महाराजांच्या पाया पडून तिने मला नारळ आणि हे दिले आणि असा अंगावर हात फिरला की तेरा बाल भी नाही बाकेगा, असा मला त्यांनी शब्द दिला आणि मी बाहेर आलो.
त्या कामाबद्दलचा आशीर्वाद एवढा मोठा भेटला.
येस. आणि ह्या उद्घाटनला बाळासाहेब ठाकरेंना महापालिकेतर्फे पत्रिका मी पाठवलेली. महापालिकेचा तो कार्यक्रम होता आणि बाळासाहेब तिथं आले आणि फीत कापल्यावर मला म्हटले, हे जागृत आहे काय म्हटले. साहेब आत तरी चला म्हटलं. आणि आत बघितल्यानंतर मंदिर बघितल्यावर खुशच झाले एकदम, कारण त्या मंदिरावर सगळे सोन्याचे कळस बिळस सगळे आहे, पावित्र्य जबरदस्त आहे. आणि बबेराव जाधवांनी ते सगळं सांभाळलेलं होतं आणि आजही लोक तिथले सांभाळतात, जाधव फॅमिली.
कैलासगडचे स्वारी मंदिर तर प्रचंड जागृत देवस्थान.
अद्भुत आहे. ज्या टायमाला तिथं म्हटले, मी आज कैलासगडकडं मागायसाठी आलोय म्हटले, इथं मागितलेलं मिळतंय काय? तर मी त्यांना सांगितलं, साहेब एकदा मागून तरी बघा म्हटलं. मग साहेब म्हटले, माझ्यासाठी मागत नाही तर उभ्या महाराष्ट्राच्या कल्याणासाठी मागतो म्हटले. आणि त्यांनी देवाला मन्नत मागितली, या महाराष्ट्रावर म्हटलं, कोल्हापूरच्या विधानसभेवर शिवसेनेचा भगवा फडकू दे, मी माझ्या ताफ्यानिशी इथे येतो, असं तिथं सांगितले आणि बाळासाहेब तिथनं बाहेर पडले.
ही एक ती आठवण त्या संबंधितली आहे.
माझ्या अंगावर काटा येते ते बोलताना.
आणि त्यानंतर शिवसेनेचा
शिवसेनेला ते मुख्यमंत्री मनोहर जोशी झाले ना, झाले की, पण बाळासाहेबांना परत यायचं तिथं झालं नाही.
मनोहर जोशी साहेब ज्यावेळी झाले तो.
त्यांनी तिथला नंदी उचलून नेलता.
तो सुरेश साळुंकेंनी आणून परत दिला.
ओके.
यांनी सांगितलेलं, मी माझ्या ताफ्यानिशी इथे येतो, पण ते त्यांना परत तब्येतीच्या ह्यानं त्यांना घडलं नाही. ते कोणाचं करबी, सुरेश साळुंकेची करबी, तो नंदी परत तिथं आणून दिला. आता जे आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे जे आकर्षित झालो, लक्षात घ्या, मी आता म्हणजे धनुष्यबाणावर निवडून आले, अजूनही धनुष्यबाण माझ्याकडेच आहे. पण एकनाथ शिंदेने लाडकी बहीण योजना जी चालू केली ती महाराष्ट्रातल्या प्रत्येक भगिनीने त्याचा लाभ घेतलेला आहे. नुसतीच लाडकी बहीण नाही, लक्षात ठेवा, तर काश्मीरमध्ये पहलगाममध्ये हल्ला झाला, त्यात आपल्या 30 भगिनींचे नवरे मारले गेले तिथं, जोडीदार तिथं संपला, लक्षात ठेवा. त्या बहिणी तिथं आक्रोश करत होत्या. आक्रोशा पलीकडे त्यांच्याकडे काही नव्हतं. हे या भावाला समजल्यावर भाऊ 6 विमानं घेऊन त्या पहलगाममध्ये गेला आणि त्या भगिनींनी सुरक्षित घरात आणून सोडलं. हे एकनाथ शिंदेंच्यावर मी खुश होऊन मी म्हटलं ह्याच पक्षाचं काम करायचं, हे माझ्या डोक्यात आलं.
त्यामुळं आता
नुसताच लाडकी बहीण नाही किंवा लाडका भाऊ नाही, जे बहिणींचं जे कर्तव्य आहे ते पार पाडण्याची ताकद आई जगदंबेने एकनाथ शिंदे, श्रीकांत शिंदेंच्याकडे दिलेले आहे.
मग तुम्हाला असं वाटतं का की याच कामामुळे विधानसभेला एवढं मोठं त्यांना यश मिळालं
यश मिळणार की सगळ्या बहिणी शिक्क कुठं मारणार?
आणि तेच यश आता पुन्हा महानगरपालिकेला आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये दिसून येईल?
यस, महाराष्ट्रातल्या सगळ्या भगिनी एकनाथ शिंदे साहेबांच्याकडेच बघून शिक्के मारणार, लक्षात ठेवा. असं त्याचं काम आहे, लक्षात ठेवा.
फार मोठं आता निवडणुकांचा सुरुवात तर झाली आहे, नगरपंचायत नगरपालिका आता सुरू झालेला आहे, जिल्हा परिषदा होतील, महानगरपालिका. आता तुमचा तर ठाम विश्वास आहे विधानसभेला त्याचं तर सगळ्यांनीच निकाल त्याचा रिझल्ट बघितलाय की लाडक्या बहिणी काय करू शकतात, तर आता ते पुढल्या निवडणुकांमध्ये हा तेच काय होईल हे सर्वांना आपल्याला पाहायचंच आहे.
ते दाखवून देतील ना आता, लक्षात आलं
आता ह्या गोष्टी, ह्या आठवणी आणि आता ह्या निवडणुकींच्या बद्दल तुम्ही जे बोलताय याच्यावरती शेवटी आता निवडणुका तोंडावरतीच आहेत, त्यानंतर निकालामध्येच दिसून येईल.
आहेत की.
बघूया पुढे पुढे आता काय होते. खरंच धन्यवाद आपले आणि फार छान माहिती मिळाली, धन्यवाद.